जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते, इथे मला वाटतं ह्याच रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि काय भाषण केलं होतं, तुमसे गिला नाही, हे ते काय काय सांगत होते ना, किती अटी टाकल्या, इथून येण्यासाठी बंदी, तिथून येण्यासाठी बंदी, आता तुम्हाला सांगतो बिलकुल आमचं सरकार आलं की बिलकुल पाणी देऊ. फडणवीस साहेब ओरडून चालत नाही, काम करायला लागतं, ते काम करून दाखवायला लागतं. ती धमाकोंदळ बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, ती तुमच्यात असेल तर काम करून दाखवा, या शहराला पाणी देऊन दाखवा. तुमच्या खात्यात चुकीचे पैसे आले ते परत द्या, नाही तर तुम्हाला आम्ही दंड देखील लावू. हे पहिलं सरकार असेल, निर्लज्ज सरकार असेल. पण त्याच बाजूला मी पाहतोय ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ होतो. आता गेल्या सहा महिन्यात देखील काही काही ठिकाणी पाऊस पडलाय, काही काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. शेतकरी बांधव आत्महत्या करतात, गळ्याला फास लावून स्वतःचे जीव घेत आहेत आणि त्यांच्या देखील महिलांना, पत्नींना हे सरकार उत्तर देऊ शकत नाही की ही परिस्थिती शेतकऱ्यांना का आली. इथून काही अंतरावर या जालना रोडवर जा, कधी बीड रोडवर जा, कधी शेतकरी भेटतील त्यांना विचारा, कारण आपण अनेक लोक शहरी लोक असतो, आपल्याला वाटतं की आपलंच सगळं हे महत्वाचं असतं. पण जेव्हा शेतकरी बांधवांना तुम्ही विचाराल की जे काही सांगितलं होतं, काय काय सांगितलं होतं, कर्जमाफी करू, दादा तर सरळ बोलतात की मी कधी वचन दिलंच नव्हतं. मुख्यमंत्री बोलतात हे आत्ता मला करायचं नाही. नक्की ह्या राज्यात चाललंय तरी काय, हा प्रश्न जर आपण विचारला तर तुम्हाला भलतीकडे नेतील. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, होय रामराज्य आम्हाला पण आणायचं आहे, पण आमच्या रामराज्यात आम्ही एक शिकवण घेतलेली आहे. आमची शिकवण हीच आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाए. जेव्हा जेव्हा हे भाजपचे मंत्री असतील, हे यशस्वी गटातले मंत्री असतील, या सगळ्या महाझुटी कारभारमधले निर्लज्ज आमदार असतील, खासदार असतील, ते येतील तेव्हा विचारा त्यांना, पाणी कधी देताय, तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण कधी करताय, आणि नसेल करताय तर राजीनामा द्या आणि निघून जा आमच्या Maharashtra तून. आम्हाला ह्या राज्यामध्ये असे खोटारडे लोक नको आहेत. बरं, प्रश्न असा आहे की तुमच्या इकडच्या पालकमंत्र्यांना भेटायचं तर भेटायचं तरी कधी? बहात्तरवा माळ्यावर जायला तुम्हाला लिफ्ट आहे का? ते गाणं होतं ना, ऊंची बिल्डिंग लिफ्ट तरी बंद आहे, कैसे मैं आऊं दिल रजामंद आहे, ते झालं. बरं, खासदार आहे ना, आता मी तेच विचारत होतो, मला तर राजूजी तुम्हाला विचारत होतो, आताचे खासदार कोण आहेत तुमचे? खासदार कोण आहेत? नाही, आता तुम्ही मला सांगा, प्रश्न असा पडलेला आहे की त्यांच्यासमोर पाण्याचं आंदोलन करायचं तरी कसं? तुम्ही रिकामी बाटली घेऊन गेलात, काय भरून देतील तुम्हाला?
हे महिलांना मान्य आहे? कदाचित स्पीड ब्रेकर लगेच टाकून देतील का दुकानाच्या बाहेर, पण दुकान देखील स्वतःच करून घेतील. हे पुरुषांना मान्य आहे? आज गंमतीचा भाग बाजूला सोडा, पण दुर्दैव असं आहे की ह्या शहरावर, छत्रपती संभाजीनगर शहरावर प्रेम करणाऱ्या या सरकारमध्ये कोणी नाही, आपलं मानणाऱ्या या सरकारमध्ये कोणी नाही. ह्या शहराचं विकास करण्यासाठी असेल, समाजकारण करण्यासाठी असेल, म्हणजे खरोखर अंबादास दानवेजी तुम्ही आणि सगळेच मंचावर बसले, खैरे साहेब आपण असेल, सगळेच जे शिवसैनिक आहेत, मग शिवसैनिक बोलल्यानंतर Shivsena, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समिती असेल, सगळ्या अधिकृत समित्या मी बोलतो. तुम्ही जी मेहनत घेतात, गेले दीड महिना जे काम करत आहात, म्हणजे आंदोलन करत आहात, प्रत्येक वॉर्डमध्ये पायी गेलेला आहात. जे माझ्या आजोबांनी सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हे तुम्ही खरं करून दाखवलेलं आहे. कारण हे आंदोलन हे आंदोलन स्वार्थासाठी नाही. काही लगेच कुठच्या निवडणुका येत नाही, कुठच्याही आता आपण पाहतोय केंद्राच्या निवडणुका होऊन गेल्या, राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या, एखाद्या महिन्यात कुठच्याही निवडणुका येत नाहीत. हे कुठच्याही स्वतःसाठी तुम्ही आंदोलन करत नाही, स्वतःचं कुठेही मोठं होर्डिंग पाहिलं नाही. हे आंदोलन जे आहे ते जनतेच्या हिताचं आहे आणि हाच प्रश्न आपण विचारायला पाहिजे आज सरकारला की आम्हाला पाणी का मिळत नाही. तसं जर विचार करायला गेलं तर हे शहर फार महत्वाचं आहे. हे शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक आहे, पर्यटनासाठी महत्वाचं आहे, उद्योगासाठी महत्वाचं आहे. सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते, पालकमंत्री होते, तेव्हा इथेच बाजूला काही किलोमीटरच्या अंतरावर ऑरिक सिटी बांधली आहे. जगभरात आम्ही जेव्हा मंत्री म्हणून जायचो तेव्हा अभिमानाने सांगायचो, जर Maharashtra त कुठे यायचं असेल तर या ऑरिक सिटीमध्ये या, छत्रपती संभाजीनगरमध्ये या, आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळायला पाहिजे, नोकऱ्या मिळायला पाहिजेत, रोजगार मिळायला पाहिजे. पण आज ते होत नाहीये. आज हे सरकार जे आपल्याला व्यस्त ठेवत आहे ते लढायांमध्ये ठेवत आहे, भांडणांमध्ये ठेवत आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पाण्यावर वाद सुरू झाले, तालुक्यांमध्ये पाण्यावर वाद सुरू झालेत. पाणी नसेल तर तुमचा धर्म, धर्म नसेल तर समाज, समाज नसेल तर जात, ह्याच्यातच आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. कारण हे जे पैसे खात आहेत हे तुम्ही पाहू नयेत, बघू नयेत म्हणून आपल्या डोळ्यावर झापड लावलेली आहे. आज तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे, जेव्हा आपण हा मोर्चा काढला, हे आंदोलन सुरू केलं, लबाडोनो पाणी द्या, लबाड कोण आहे आपण बोललो होतो का? लबाड कोण होतं आपण बोललो होतो का? मग अंगावर स्वतःवर रंगरंगोटीने लिहून कोणी घेतलं लबाड म्हणून? काल ज्यांनी उत्तर दिलं त्यांनी, हीच भाजपा गेले अकरा वर्ष केंद्रात सरकारमध्ये आहे. हीच भाजपा आपले अडीच वर्षाचा काळ आणि त्याच्यात देखील कोविडचा काळ बाजूला ठेवला तर दहा वर्ष या Maharashtra त सरकारमध्ये आहे. हीच भाजपा निर्लज्जपणे आपल्यासोबत महानगरपालिकेमध्ये होती आणि हीच भाजपा आपल्यासोबत गेले पंचवीस वर्ष जेव्हा यांची एक हाती सरकार नव्हतं तेव्हा सरकार आणि त्याचे राज्य सरकारचे जे काही फायदे होते ते उचलायला आपल्यासोबत होती. आज आपल्या अंगावर येते. तुम्ही विचार करा, आपल्या Maharashtra बद्दल या भाजपच्या राग, मनात राग केवढा आहे.
एक शहर आहे छत्रपती संभाजीनगर, एक शहर आहे, त्या शहराला पाणी पुरवठा का नाही होऊ शकत? तीन दिवस आड असेल, दोन दिवस आड असेल. या Maharashtra मध्ये दुष्काळाची जी परिस्थिती उद्भवलेली आहे, ग्रामीण भागात जसं दुष्काळ जाहीर होतो तसं एक ह्या शहरामध्ये दुष्काळ जाहीर करा, नाहीतर लबाडो लबाडांनो हाच प्रश्न, हा आवाज आता थांबता कामा नये. आणि म्हणून या सभाची समाप्ती मी करणार नाही. इथून आम्हाला पुढे जायचं, निवेदन द्यायचं, प्रशासनाला निवेदन द्यायचं. आणि प्रशासन तरी काय करणार? जोपर्यंत आदेश मुख्यमंत्र्यांकडून येत नाही तोपर्यंत महानगरपालिका आयुक्त देखील काय करणार? ठीक आहे, आम्ही निवेदन देऊ, आम्हाला सांगतील लवकरात लवकर आम्ही हा प्रश्न मार्गी लावू. पण आज मी जनतेला विनंती करत आहे, मी जसं नेहमी सांगतो की तुर्तास इथे थांबतो, असं थांबणार नाहीये, कारण हा प्रश्न जोपर्यंत आपण मार्गी लावत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही. आज आपल्याला पक्क ठरवायचं. तयार आहात? तयार आहात? तयार आहात असाल तर मला वज्रमूठ करून दाखवा की तयार आहोत आम्ही. ही ताकद आहे, ही ताकद येणारा प्रत्येक लबाड जो असेल या सरकारमधला त्याला ताकद दाखवल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.